वर्धा नदीच्या चिंचोली घाटातून गेल्या अनेक दिवसांपासून रेतीची अवैध तस्करी सुरू होती. याची माहिती मिळताच घुग्घुस नगर परिषदेचे मुख्याधिकारी जितेंद्र गादेवार, पटवारी संदेश सरफे यांनी हरिजोगी, मोसीम कुरेशी, दिनेश बावणे, परशुराम पेंदोर या कर्मचाऱ्यांना घेऊन रात्रीच्या सुमारास नदीवर धडक दिली असता या ठिकाणी रेतीचे अवैध उत्खनन तसेच वाहतूक करणाऱ्या चार वाहनांवर कारवाई केली. यात ट्रॅक्टर मालक हुसेन सिद्दीकी, अल्ताफ सिद्दीकी, वजूल सिद्दीकी, सररू पटेल यांचा समावेश असून सदर ट्रॅक्टर तहसील कार्यालयात लावून यावर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याची माहिती मुख्याधिकारी जितेंद्र गादेवार यांनी दिली.
चिंचोली घाटामध्ये रेतीची अवैध उत्खनन व वाहतूक सुरू असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानंतर आम्ही लगेच मी आणि आमचे तलाठी श्री संदेश सरपे या ठिकाणी रात्री 12:30च्या सुमारास दाखल झालो असता या ठिकाणी आम्हाला चार ट्रॅक्टर आम्हाला अवैध उत्खनन करताना आढळून आल्यामुळे आम्ही हे चार वाहनं आम्ही जप्त केलेले आहेत आणि ही चार वाहनं पुढील दंडात्मक कार्यवाहीसाठी तहसील कार्यालय घुग्घुस येथे लावण्यात येतील. त्यामुळे दुखावले गेले ते आणि खोटे आरोप करत आहेत ते. गाड्या पकडण्यात आलेल्या आहेत आणि आम्ही दोन ऑफिसर्स मिळून चार गाड्या पकडणे म्हणजे आम्हाला एक यशस्वी कामगिरी केल्याची भावना आहे आम्हाला.
गादेवार हे नगर परिषदेचे वादग्रस्त मुख्याधिकारी असून त्यांच्यावर सतत आरोप होत असतात. नुकतेच अतिक्रमण हटाव मोहिमेत शहरातील सुधीर मुनगंटीवार सेवा केंद्राला अतिक्रमण कारवाईत सूट देऊन गरीब व्यापाऱ्यांचे अतिक्रमण हटवल्याचे आरोप काँग्रेस आणि मित्रपक्षांनी केला होता. आजच्या रेती तस्करी कारवाईत एकूण 8 ट्रॅक्टर घटनास्थळी मिळाल्याचे आणि यापैकी 4 ट्रॅक्टर हजारो रुपये चिरमिरी घेऊन सोडल्याचा आरोप ट्रॅक्टर चालकांनी केला असून सदर आरोप गादेवार यांनी फेटाळून लावला आहे. मात्र ट्रॅक्टर चालक आपल्या वक्त्यावर ठाम असल्याने परिसरात चर्चेला उधाण आले आहे.
टोटल 8 गाड़ी पकड़े, उसमें से 4 छोड़े, 4 अभी जब्ती कर रहे हैं.
8 गाड़ियाँ पकड़े, 8 में छोड़ दिए, 4 पकड़ के लेके जा रहे दिखाने के लिए.